नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बुल्सआय अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण 2023मध्ये ज्या एक्झाम झाल्या सरळसेवा भरतीच्या, त्यामधील आपण मराठी व्याकरणाचे प्रश्न बघणार आहोत. चला तर बघू. बघा, पहिला प्रश्न आहे, खालील वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखा. वाक्यप्रचार काय आहे? बादरायण संबंध असणे म्हणजे ओढून ताणून संबंध लावणे असा त्याचा अर्थ होईल. त्यानंतरचा प्रश्न बघूया, खालीलपैकी कोणता शब्द निर्दोष आहे? तर पर्यवसान हा जो शब्द आहे हा निर्दोष आहे, म्हणजे व्याकरणदृष्ट्या योग्य शब्द आहे हा. त्यानंतरचा प्रश्न बघूया. त्यानंतरचा काय आहे? आसेतू हिमालय म्हणजे रिकामी जागा. तर आसेतू हिमाचल, सॉरी हां, आसेतू हिमाचल म्हणजे काय? दक्षिण समुद्राजवळच्या सेतूपासून हिमालयापर्यंत, याला काय म्हणता? आसेतू हिमाचल असं म्हणता. आसेतू हिमाचल म्हणजे दक्षिण समुद्राजवळच्या सेतूपासून तर हिमालयापर्यंतचा जो भाग आहे त्याला म्हणतात. त्यानंतरचा प्रश्न बघा, तो पर्वत उंच आहे, यामधील जो पर्वत आहे तो काय आहे, म्हणजे नामाचा कोणता प्रकार आहे असा संबंध प्रश्न आहे. तर सामान्य नाम आहे. पर्वत हा काय आहे? सामान्य नाम आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया, जसे अंगडे टोपडे तसे आचार विचार, म्हणजे आचार म्हणजे शब्द वापरताना कसं म्हणतात म्हटलं जाते? आचार विचार असं बोललं जाते. जसे अंगडे टोपडे हे जोडून शब्द येतात, त्यासारखं आचार विचार हे सुद्धा जोडून शब्द येतात. त्यानंतरचा प्रश्न बघा, विरुद्धार्थी शब्द विचारला आहे. विरुद्धार्थी शब्द ओळखायचे आहे आपल्याला. ते शब्द काय आहे? टळमळीत. टळमळीतच्या विरुद्ध शब्द होईल डळमळीतच्या विरुद्ध शब्द स्थिर, डळमळीत विरुद्ध स्थिर. त्यानंतरचा प्रश्न बघूया, खालीलपैकी कोणते वाक्य व्याकरण नियमानुसार आहे, म्हणजे व्याकरण नियमानुसार योग्य असलेले वाक्य कोणते आहे? तर वाक्य पहिलंच, त्या दिवशी मला कृष्णाचे प्रथम दर्शन घडले, हे जे वाक्य आहे व्याकरणदृष्ट्या योग्य आहे. त्यानंतरचा प्रश्न, समानार्थी शब्दाची कोणती जोडी अयोग्य आहे? अयोग्य असणारी जोडी आपल्याला ओळखायची आहे. तर प्रसाद आणि कुटी हे जे प्रासाद आणि कुटी हे जे दिले आहेत हे समानार्थी शब्दाची जोडी नाही आहे, हे चुकीचे आहे. तर हे उरलेले जे तीन आहेत जे चुकीचे पर्याय दिले आहेत, दास म्हणजे सेवक हे समानार्थी शब्द आहेत, श्वेत म्हणजेच पांढरा हा पण बरोबर आहे, सकाळ म्हणजेच प्रभात हे योग्य आहेत. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता शब्द प्रमाण लेखनानुसार आहे? तर प्रमाण लेखनानुसार असणारा शब्द आहे खोगीर भरती, हा जो शब्द आहे हा व्याकरणदृष्ट्या योग्य लिहिलेला आहे.
त्यानंतरचा प्रश्न बघा, ज्या वाक्यात केवळ विधान केलेले असते त्याला रिकामी जागा वाक्य म्हणतात. त्या वाक्याला काय म्हणतात? विधानार्थी वाक्य म्हणतात. ज्या वाक्यात केवळ विधान केलेले असते त्या वाक्याला काय म्हणतात? विधानार्थी वाक्य म्हटले जाते. त्यानंतरचा प्रश्न बघू. बघा, आपल्याला यामध्ये हे वाक्य दिले आहे, हरी बालकाला हसवतो. या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. तर हे कोणत्या क्रियापदाचा प्रकार आहे? प्रयोजक. हसवतो या ठिकाणी कार्य केले जाते. हरी बालकाला हसवतो या ठिकाणी क्रियापदाचा प्रकार काय आहे? प्रयोजक प्रकारात आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. औषध या शब्दाच्या योग्य जोडी असणारा येणारा शब्द ओळखायचा आहे. औषध, औषध या शब्दाच्या योग्य जोडीने येणारा शब्द म्हणजे जोडीने शब्द येणारा. औषध या शब्द, औषध पाणी असं बोलताना काय बोलले जाते? औषध पाणी, तर शब्द पाणी योग्य राहील. त्यानंतरचा प्रश्न बघू. समूहदर्शक शब्द ओळखा. फुलाचा गुच्छ, भरपूर फुलं एकत्र आलं तर त्याचं काय होतं? गुच्छ तयार होतो. म्हणून समूहदर्शक शब्द गुच्छ, फुलांचा गुच्छ. त्यानंतरचा प्रश्न बघूया. पुढील वाक्यप्रचाराच्या अर्थाचा योग्य पर्याय निवडा. पोटात कावळे ओरडणे हा जो वाक्यप्रचार आहे याचा अर्थ होय भुकेने व्याकुळ होणे. वाक्यप्रचार पोटात कावळे ओरडणे याचा अर्थ होते भुकेने व्याकुळ होणे. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते तृतीय पुरुषवाचक सर्वनाम नाही? तृतीय पुरुषवाचक सर्वनाम नाही. मी हा काय आहे? प्रथम पुरुषवाचक सर्वनाम, प्रथम. तर हे जे नाही, तर मी हा नाही आहे, तृतीय पुरुषवाचक सर्वनाम नाही आहे, कारण हा प्रथम आहे. तर तो, ती, ते हे तृतीय पुरुषवाचक सर्वनाम आहेत. अशा प्रकारे आपण मराठी व्याकरणाचे किती 15 प्रश्न या ठिकाणी कव्हर केलेले आहेत, कारण हे प्रश्न पुन्हा दुसऱ्या एक्झामला सुद्धा रिपीट होऊ शकतात, म्हणून हे एकदा तरी डोळ्याखालून गेलेले बरं असतात. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.